लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रुक्मिणीने सांगितल्याप्रमाणे सिंधू बाहेरून बादलीत पाणी भरत असते आणि मग ते पाणी ड्रममध्ये ओतत असते. मात्र तिने सकाळपासून काही न खाल्ल्यामुळे तिच्यात अशक्तपणा येतो आणि ती चक्कर येऊन बेशुद्ध पडते. राजश्री, रत्नाकर, रेश्मा, रिषभ धावतच तिच्याजवळ जातात. त्यानंतर रेश्मा तिच्यासाठी पाणी आणायला जाते, तर रत्नाकर डॉक्टरांना आणि राघवला कॉल करतो. सगळेच जण खूप घाबरलेले असतात. राणी आणि विभावरी मात्र हसतच सिंधूची अवस्था बघत असतात आणि त्याचवेळी राणीचं लक्ष सिंधू ज्या बादलीमधून पाणी आणत होती त्या बादलीकडे जातं. ती विभावरीला ती बादली आणि तिच्या रूममधून एक स्क्रू ड्रायव्हर आणायला सांगते आणि सगळ्यांच्या नकळत त्या बादलीला एक मोठं होल करते आणि मग त्यानंतर विभावरी पुन्हा जागच्या जागी ती बादली ठेवून देते. त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो आणि सिंधूला बेशुद्ध पडलेला बघून तो खूपच घाबरतो. सिंधूची अवस्था बघून तो खूप पॅनिक झालेला असतो आणि मग त्यानंतर तो आणि राजश्री सिंधूच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडून तिला शुद्धीवर आणतात. शुद्धीवर आल्यानंतर सिंधू आजूबाजूला बघते आणि मग त्यानंतर लगेच ती बादली घेऊन पुन्हा पाणी भरण्यासाठी बाहेर जाते. सगळेजण तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती काही ऐकत नाही. तर राघव राजश्रीला विचारत असतो की आई, हा सगळा काय प्रकार आहे? आणि मग राजश्री त्याला घडलेला प्रकार सांगत म्हणते की वहिनींनी अन्वीला शिक्षा दिली, पण ती प्रेग्नंट असल्यामुळे सिंधूने ती शिक्षा स्वतःवर घेतली. हे सगळं काही ऐकून राघवला तर धक्काच बसतो. तो रुक्मिणीला विचारतो की काकू, काय आहे हे सगळं? आणि त्यावर रुक्मिणीसुद्धा मोठ्या आवाजात म्हणते की तू यामध्ये पडायची काही गरज नाहीये, मी शिक्षा अन्वीला दिली होती, पण सिंधूने ती स्वतःहून ओढावून घेतली आहे. आणि मग त्याचवेळी सिंधू पुन्हा ती पाण्याची बादली घेऊन आतमध्ये येते. मात्र राणीने त्या बादलीला मोठे होल पाडल्यामुळे पाणी त्यामधून खाली पडत असते आणि त्याचवरून सिंधूचा पाय घसरतो आणि तिचा तोल जातो, पण ती खाली पडणार इतक्यात राघव तिला सावरतो. ते दोघेही एकमेकांकडेच बघत असतात. तर राणी आणि विभावरी खूपच चिडतात आणि मग त्यानंतर राघव सिंधूला सांगतो की तू हे सगळं करण्याची खरंच काही गरज नाही आहे, प्लीज थांबव हे सगळं. पण सिंधू काही ऐकत नाही. ती राघवला सांगते की काकूंनी मला जी शिक्षा दिली आहे ती मी भोगणारच. आणि त्याचवेळी मग रत्नाकरचं लक्ष त्या बादलीकडे जातं. तो म्हणतो की या बादलीला अचानक होल कसं काय पडलं? आणि मग त्यानंतर राघव सिंधूला सांगतो की तू दुसरी बादली घे. मात्र सिंधू म्हणते की नाही राघव, काकूंनी सांगितलंय की याच बादलीमध्ये पाणी घेऊन यायचं, त्यामुळे आता मी हीच बादली वापरणार. आणि ते ऐकून घरातील सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. राघव तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण सिंधू ऐकायला तयारच नसते. त्यामुळे मग राघव म्हणतो की सिंधू, अन्वी माझीसुद्धा भाची आहे, तिच्यासाठी तू हा त्रास सहन करते, पण तुझा हा त्रास मला बघवत नाहीये, त्यामुळे आता मी सुद्धा तुला मदत करणार. मग त्यानंतर तो स्वतःच ती बादली घेऊन बाहेर जातो. सिंधूसुद्धा त्याच्या पाठोपाठ जाते आणि मग त्यानंतर ते दोघेजण मिळून पाणी आतमध्ये आणतात आणि मग ते पाणी ड्रममध्ये ओततात.
तर हे सगळं बघून राणी वैतागून मनाशी म्हणत असते की उगाच मी त्या बादलीला होल पाडलं, नाहीतर या सिंधूला एकटीला शिक्षा पूर्ण करावी लागली असती. आणि मग त्यानंतर सिंधू आणि राघव दोघेजण मिळून ती शिक्षा पूर्ण करतात आणि त्या दोघांना एकमेकांच्या सोबतीने एकत्र काम करताना बघून राजश्री, रत्नाकर, रिषभला खूप आनंद होतो. ते प्रेमाने त्या दोघांकडेच बघत असतात. त्यानंतर मग रात्री सिंधू तिच्या रूममध्ये झोपलेली असते. त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो. तो सिंधूच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. तितक्यात सिंधूला जाग येते, ती घाबरून उठते. तर राघव तिला सांगतो की सिंधू घाबरू नको, मीच आहे. तर सिंधू विचारते, काय झालं राघव, तुमचं काही काम होतं का? त्यावर राघव म्हणतो, हो सिंधू, खरं तर मला माफ कर, पण मला आत्ता खरंच खूप भूक लागली आहे आणि बाकी कोणीही जागं नाही आहे. आणि त्यावर सिंधू म्हणते की काही हरकत नाही, मी तुम्हाला पटकन काहीतरी बनवून देते. आणि मग ते दोघेजण किचनकडे जाण्यासाठी निघतात. त्या ठिकाणी खूपच अंधार असतो. तर राघव सिंधूला म्हणत असतो की सॉरी सिंधू, मला एकट्याने जेवण करण्याची सवय नाही आहे, म्हणून मी तुला थोडा त्रास दिला. तर सिंधू म्हणत असते की राघव, एवढं एक्सप्लेनेशन देण्याची खरंच काही गरज नाही आहे, पण इथे एवढा अंधार का आहे? आणि मग तितक्यात राघव तेथील लाईट लावतो आणि मग तिथे रत्नाकर, राजश्री आणि रिषभ मोठ्याने सरप्राईज असं ओरडत येतात. त्यामुळे सिंधू खूपच खुश होते. ती विचारते की हे सगळं काय आहे? आणि मग त्यानंतर रत्नाकर, राजश्री आणि रिषभ डायनिंग टेबलवर ठेवलेले वेगवेगळे पदार्थ तिला दाखवत म्हणतात की हे बघ, आम्ही सगळ्यांनी तुझ्या आवडीचं काही ना काही आणलं आहे. आणि ते सगळे पदार्थ बघून सिंधूचा आनंद तर गगनात मावेनासा होतो. ती खूपच खुश होते. आणि मग त्यानंतर ती त्यांना विचारते, पण हे सगळं आज अचानक कशासाठी? त्यावर रत्नाकर म्हणतो की आज दिवसभर रुक्मिणी वहिनी तुझ्यासोबत जे काही वागली ते आम्हाला अजिबात आवडलेलं नाही आणि म्हणूनच तुला छान वाटावं म्हणून आम्ही हे प्लॅन केलं. राजश्री म्हणत असते की सिंधू, आज आम्ही तुला कोणतीही मदत करू शकलो नाही, तुझी शिक्षासुद्धा कमी करू शकलो नाही. आज तुला खूप त्रास झाला म्हणून आता तुला थोडं छान वाटावं म्हणून आम्ही हे सगळं केलं आहे. तर रिषभ तिला सांगत असतो की बघ वहिनी, आम्ही तुझ्यासाठी तुझ्या आवडीची शेवपुरी, पावभाजी, वडापाव सगळं काही घेऊन आलोय. आणि ते ऐकून सिंधूला खूपच आनंद होतो. राघव तिला विचारत असतो की कसं वाटलं तुला हे सरप्राईज? पण त्यावर सिंधू काही उत्तर देत नाही. त्यामुळे राघव म्हणतो की सिंधू, माझ्याकडे अजून एक सरप्राईज आहे. आणि मग तो पटकन किचनमध्ये जाऊन कँडी फ्लॉस घेऊन येतो आणि कँडी फ्लॉस बघून सिंधूचा आनंद तर गगनात मावेनासाच होतो आणि ती सगळ्यांसमोरच राघवला मिठी मारते. त्यामुळे ते सगळेजण हसू लागतात. दुसरीकडे रुक्मिणी तिच्या रूममध्ये पुस्तक वाचत बसलेली असते.
तितक्यात राणी त्या ठिकाणी येते. रुक्मिणी तिला विचारते की काय गं राणी, काही काम होतं का? त्यावर राणी म्हणते की काकू, मी तुमच्यासाठी बाम घेऊन आले आहे, तुमचं मगाशी डोकं दुखत होतं ना. आणि ते ऐकून रुक्मिणी आनंदाने म्हणते की राणी, मला तुझा हाच स्वभाव खरंच खूप आवडतो. काही काही गोष्टी तुला न सांगता सुद्धा कळतात. खरंच तू खूप हुशार आणि समजूतदार आहे. अन्वीसुद्धा तुझ्याच सारखी असती तर किती छान झालं असतं ना, सगळंच काही सोपं गेलं असतं. मात्र मग त्यानंतर ती नाराज होत म्हणते की जाऊ दे, आता विनायकाच्या मनात जे असेल तेच होईल. आणि मग त्यावेळी राणी तिला म्हणते की काकू, तुम्हाला असं वाटतं ना की अन्वी आणि आयुषचं लग्न होऊ नये? आणि खरं सांगायचं तर मलासुद्धा असंच वाटतं, कारण आपल्या अन्वीला आयुषपेक्षा खूप चांगला जोडीदार मिळेल. आणि राणीचं ते बोलणं ऐकून रुक्मिणी म्हणते हो, पण आता पुढे काय करायचं त्याचा विचार शांतपणे करावा लागेल. त्यावर राणी म्हणते की काकू, मला असं वाटतं की आपण अन्वीसाठी एक चांगलं स्थळ बघावं आणि लवकरात लवकर तिचं लग्न लावून द्यावं, कारण तुम्ही त्या शकुंतला देवींना सांगितलंय ना की दहा दिवसांच्या आत मी अन्वीचं लग्न लावून देईल आणि जर तुम्ही असं केलं नाही तर मग त्या या गोष्टीचा खूप कांगावा करतील. आणि ते ऐकून रुक्मिणी काळजीत पडते. ती म्हणत असते की आपल्याला इतक्या घाई गडबडीत निर्णय घेता येणार नाही, कारण सध्या अन्वीची मानसिक स्थिती ठीक नाही. तिला विचारात न घेता, तिच्याशी न बोलता आपण कोणताही निर्णय घेतला तर ती कशी रिॲक्ट होईल सांगता येत नाही, त्यामुळे आधी तिच्याशी शांतपणे बोलावं लागेल. मात्र राणी म्हणत असते की काकू, पण जर तुम्ही दहा दिवसांच्या आत अन्वीचं लग्न लावलं नाही तर मग त्या शकुंतला देवी कांगावा करतील, त्यामुळे आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला तुमचा शब्द पाळायचा आहे की अन्वीचं मन जपायचं आहे. आणि त्यामुळे रुक्मिणी काळजीत पडते. दुसरीकडे सिंधूने राघवला मिठी मारलेली असते, तरी तर सगळेजण हसत असतात आणि मग त्यानंतर ते दोघेजण पटकन एकमेकांपासून दूर होतात आणि मग ते सगळेजण जेवण करण्यासाठी बसतात. राजश्री सिंधूला तिच्या आवडीचे सगळे पदार्थ वाढते. सिंधू खूपच खुश असते. तर दुसरीकडे राणी आणि रुक्मिणी बोलत असताना विभावरीसुद्धा त्या ठिकाणी जाते, कारण राणीने रुक्मिणीला सांगितलेलं असतं की मम्माच्या बघण्यामध्ये एक स्थळ आहे, त्यामुळे रुक्मिणीने तिला बोलावून घेतलेलं असतं. आणि मग रुक्मिणी तिला विचारते की त्या स्थळाबद्दल काही माहिती सांगा आणि त्यावर विभावरी सांगते की रुक्मिणीताई, ते स्थळ खरंच खूप चांगलं आहे, मुलगा चांगला वेल सेटल आहे, भरपूर पैसा आहे, तो आपल्या अन्वीला सुखात ठेवेल. आणि त्यावर रुक्मिणी विचारते की त्याचा फोटो दाखवा आणि मग विभावरी त्या मुलाचा फोटो रुक्मिणीला दाखवते आणि तो फोटो बघून तिला धक्काच बसतो. ती म्हणते की हा मुलगा वयाने खूपच मोठा आहे. त्यावर विभावरी म्हणते हो रुक्मिणीताई, मात्र आपली अन्वी प्रेग्नंट आहे, मग तिच्यासोबत अशा अवस्थेत तिच्याच वयाचा मुलगा कसा लग्न करणार?
आपल्याला असाच कोणीतरी मुलगा बघायला लागेल. आणि ते ऐकून रुक्मिणीला तर धक्काच बसतो. ती म्हणते, पण एवढ्या मोठ्या मुलाशी अन्वी लग्न करेल का? हा जवळजवळ तिच्या दुप्पट वयाचा आहे. मात्र राणी आणि विभावरी तिला हे पटवून देत असतात की अन्वीचं लग्न याच मुलासोबत व्हायला हवं आणि त्या दोघीही रुक्मिणीवर खूपच प्रेशर टाकतात. त्यामुळे रुक्मिणीला काय करावं ते सुचत नाही. तर दुसरीकडे रिषभ म्हणत असतो की मला तर आठवतसुद्धा नाही आहे आपण सगळेजण असे एकत्र कधी जेवण करण्यासाठी बसलो होतो, कारण आपल्या घरात एकामागून एक घटना घडत आहेत. त्यावर राजश्री म्हणते की अगदी खरं आहे रिषभ, आता हे अन्वीचं टेन्शन पुढे काय होणार आहे काय माहीत. तर रत्नाकर म्हणत असतो की जर अन्वी आणि आयुषचं लग्न एकमेकांसोबत न होता दुसऱ्यांसोबतच झालं तर चार आयुष्य उद्ध्वस्त होतील. तर राघव म्हणत असतो की अगदी खरं आहे बाबा, आणि आता आपल्याला काकूला आणि शकुंतला देवींना सुद्धा समजावं लागणार आहे. पुढे काय होईल काय माहीत. मात्र त्यानंतर ते विचार करतात की आपण थोडा वेळ हे सगळे विचार बाजूला ठेवू आणि आनंदाने जेवण एन्जॉय करू. पण त्याच वेळी अन्वी त्या ठिकाणी येते. या सगळ्यांना एकत्र बघून तिलासुद्धा खूप आनंद होतो आणि मग त्यानंतर राघव आणि सिंधू तिलासुद्धा तिथे घेऊन येतात. ते सगळेजण खूपच आनंदात असतात. तर दुसरीकडे रुक्मिणी अन्वीच्या रूमकडे जाते. ती रूमची कडी उघडते, मात्र तेव्हा तिच्या लक्षात येतं की रूमचा दरवाजा आतमधून बंद आहे आणि त्यामुळे ती जोरजोरात अन्वीला आवाज द्यायला आणि दरवाजा वाजवायला सुरुवात करते. मात्र आतमधून अन्वीचा आवाज येत नाही आणि ती दरवाजासुद्धा उघडत नाही. त्यामुळे रुक्मिणी काळजीत पडते. तिला असं वाटत असतं की अन्वी पुन्हा घरातून पळून गेली आहे, त्यामुळे ती खूप घाबरते. तर दुसरीकडे सगळेजण एकमेकांशी गप्पा मारत असतानाच रुक्मिणी त्या ठिकाणी येते. तिला बघून सगळेजण गप्प होतात आणि मग राजश्री सिंधू तिला म्हणतात की या ना वहिनी, तुम्ही पण बसा. मात्र रुक्मिणी म्हणते की काही गरज नाहीये, माझ्यामुळे उगाच तुमच्या आनंदात व्यत्यय यायला नको. त्यावर सिंधू म्हणते की काकू असं काही होणार नाही. मात्र रुक्मिणी काही ऐकत नाही. ती फक्त म्हणत असते की मी ते अन्वीला एक बातमी सांगायला आले आहे. उद्या गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर मी तिचं लग्न ठरवणार आहे. आणि ते ऐकून अन्वीला खूप आनंद होतो. तिला असं वाटतं की उद्या आजी तिचं आणि आयुषचंच लग्न ठरवणार आहे. मात्र रुक्मिणी तिला सांगते की त्या मुलाचं नाव या घरातही घ्यायचं नाही, उद्या तुला एक दुसराच मुलगा बघायला येणार आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत दुसऱ्या दिवशी गुढी उभारून झाल्यानंतर रुक्मिणी सगळ्यांना सांगते की आजच्या या शुभ मुहूर्तावर आपण अन्वीच्या लग्नाची बोलणी करणार आहोत. तिला बघायला एक मुलगा येणार आहे. आणि मग त्यानंतर एक माणूस त्यांच्या घरी येतो. त्याला बघून रत्नाकर विचारतो की तुमचा मुलगा आला नाही का? तर रुक्मिणी सांगते की मी यांच्यासोबत अन्वीचं लग्न ठरवलं आहे. आणि त्या माणसाकडे बघून घरातील सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.